मला असं सांगण्यात आलं आमच्या सबऑर्डिनेटकडून, सर या जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक असलेले रंजन मुखर्जी नावाचे सभ्य गृहस्थ बेपत्ता आहेत. मला समजेना बेपत्ता आहेत म्हणजे झालं काय? साहेब ते इथे पोलीस अधीक्षक होते आणि ते पोलीस अधीक्षक तिथे होते तोपर्यंत काही झालं नाही, पण त्यांची बदली तिथून झाल्यानंतर महिन्याभरातच ते गायब झाले. ते अजूनही आता वीस वर्ष झाले ते गायबच आहेत. आणि पोलीस खात्यामध्ये त्याची नोंद अशी आहे, ॲब्स्कॉन्डिंग not traceable. आणि म्हणून मी माझ्या पुस्तकात लिहिलेलं आहे की हा पोलीस खात्याचा नाकर्तेपणा आहे. एक I P S अधिकारी गायब होतो आणि त्याचा शोध पोलीस खातं घेऊ शकत नाही, मग सामान्य जनतेचं काय होणार हा प्रश्नच आहे. आणि म्हणून मी त्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे. खरं तर ते कुठे गेले काय गेले याचा शोध व्हायला पाहिजे होता आणि ते प्रकरण काय आहे ते सगळं जनतेच्या समोर आलं पाहिजे होतं, पण तसं काहीच झालं नाही.